सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिपनगर विद्युत प्रकल्पातील लोखंडी साहित्य चोरून नेण्याचा शनिवारी दिनांक 21 सप्टेंबर रोजी सकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान प्रयत्न वस्तीवर असलेल्या सुरक्षा रक्षकांच्या सतर्कतेने फसला असून भुसावळ तालुका पोलीस स्थानकात दोघा चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की शनिवारी दिनांक 21 सप्टेंबर रोजी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास सुरक्षा रक्षक भैयासाहेब मोरे, रवींद्र चव्हाण यांची पेट्रोलिंग ड्युटी चालू असताना वरणगावकडील भागात पेट्रोलिंग करीत असताना दीपनगर सुरक्षा भिंतीशेजारी प्रकल्पातील मेल यार्ड भागात ठेवलेले लोखंडी आयबीम हे दोन चोरटे वाहन क्रमांक MH 19 S 6787 पांढऱ्या रंगाच्या छोट्या हत्तीमध्ये टाकत असल्याचे दिसून आले. चौकशी करता वाहनाजवळ जात असताना ते दोघे पडू लागले, त्यामुळे संशय बळावला. त्यातील एकाकडे चौकशी केली असता त्याचे नाव नाशीर शहाजन शहा वय 27 राहणार फेकरी, तर दुसऱ्याचे सोपान रामदास भुसारी वय 33 राहणार निंभोरा असे सांगितले. त्यांना भुसावळ पोलिसात घेऊन गेले असता भैयासाहेब मोरे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही संशयितांकडून 18,625 रुपये किमतीचे लोखंडी बीम 25 नग, वाहन 1 लाख रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले आहे. भंगार चोरट्यांच्या उपजीविकेचे कुरण झाल्याचे दिसून येत आहे. मात्र दीपनगर प्रशासनाकडून वरिष्ठांना सुरक्षा व्यवस्था चोख असल्याचा गवागवा दाखवला जात असला तरी प्रत्यक्षात मात्र शेतच कुरण खात असल्याची परिस्थिती निर्माण झाली असून भंगार चोरटे सुरक्षा रक्षकांच्या MSF नावावर टिचून रात्री दीपनगरातील साहित्यांची चोरी करीत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.